श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मासिक पाळीच्या त्या 4 ते 5 दिवसात महिलांनी आपल्या घरामध्ये कसं वागावं, काय गोष्टी कराव्यात, काय गोष्टी करू नयेत, चौथ्या दिवशी देवपूजा वगैरे देवकार्य सेवा ह्या कराव्यात की पाचव्या दिवशी करावं, डोक्यावर पाणी वगैरे, अगदी म्हणजे सगळी माहिती जी आपल्या आजी पणजीपासून चालत आलेली आहे आणि जी मी अगदी लहानपणापासून जे म्हणतो घरामध्ये बघितलेली आहे ते तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता मासिक पाळी ही नैसर्गिक आहे, याच्यासाठी कोणता दोष किंवा काही वाईट असं काहीही नाही. पण बघा, जसं आपल्यापैकीच काही लोक असे असतात की ते देवाला मानत नाही, ते नास्तिक असतात आणि आपण असे काही लोक आहोत की आपण देवाला मानतो. त्यांना वाटतं की देवाला मानणारे लोक जे आहेत ते चुकीचं आहे आणि आपल्याला वाटतं की जे नाही मानत ते लोक चुकीचे आहेत. म्हणजे प्रश्न काय, ज्याच्या त्याच्या मान्या न मानण्याचा. आता बऱ्याच जणांना हे पाळी वगैरे काय बरेच जण हे मानतात, आता आपण मानतो, त्यांना वाटतं आपण चुकीचे आहेत आणि काही लोक हे मासिक पाळी वगैरे पाळत नाहीत, मग आपल्याला काय वाटतं ते चुकीचे आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या मान्या न मानण्यावर या गोष्टी आहेत. तुम्ही जर मानत असाल तर हा व्हिडिओ बघा आणि या गोष्टींचं पालन करा आणि जर मानत नसाल तर व्हिडिओ बघू सुद्धा नका आणि हे पालन करू नका. काही हरकत नाही, काही चुकीचं नाही. कारण कसं बघा, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. जसं प्रत्येकाची आपली जेवण करण्याची, जेवण बनवण्याची किंवा राहणीमान प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, त्याच पद्धतीने प्रत्येकाची मानण्या न मानण्याची, विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये रूढी परंपरा वेगळ्या आहेत. तर त्या पद्धतीने जसं आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते माझ्या घरामध्ये होतं, तसं बऱ्याच जणांच्या घरामध्ये होतही असेल, बरेच जण मानतही नसतील, तर काही हरकत नाही. सगळे जण जे आहेत ते ज्याच्या त्याच्या जागेवर जे आहेत ते योग्य आहेत, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत आणि मानण्या न पण मानण्याची जी पद्धत आहे ती वेगळी आहे, एवढंच, बाकी काही नाही. आता जे आपले मासिक पाळीचे जे 4 ते 5 दिवस असतात, आता बरेच जण काय करतात की फक्त 3च दिवस पाळतात आणि चौथ्या दिवशीपासून मग मी मंदिरामध्ये जाऊ का, मग अर्जंट इथे काहीतरी हे आहे, मग मी चौथ्या दिवशी 2 वेळा डोक्यावर पाणी घेऊ का आणि हे करू का. तर बघा, असं नसतं. मासिक पाळी म्हणजे काय की एक तर चौथा किंवा तिसरा किंवा पाचवाच दिवस पाळावा असं नाही. मासिक पाळी म्हणजे जोपर्यंत तुम्हाला फ्लो सुरू आहे. समजा आता मी तुम्हाला म्हटलं की नाही चौथ्या दिवशी तुम्ही देवपूजा वगैरे करू शकता, पण चौथ्या दिवशी जर तुम्हाला फ्लो असेल आणि तुम्ही 2 वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं तर तुम्ही देवपूजा वगैरे ह्या गोष्टी करू शकणार का, काही होऊ शकेल का? कारण तुम्हाला फ्लो जो आहे तो तर सुरू आहे, मग 2 वेळा घ्या डोक्यावर पाणी किंवा 5 वेळा घ्या, त्याला काही उपयोग होणार आहे का? तर नाही होणार. त्याच्यामुळे आपलं जे तुम्ही जर एवढं सगळं पाळताय मग थोडासा आपल्या डोक्याचा विचार करायचा की आपल्याला फ्लो सुरू आहे ना, मग त्यांनी जरी सांगितलं तर माझी कंडिशन काय आहे ही मला माहीत आहे ना. त्याच्यामुळे 2 वेळा काय 4 वेळा सुद्धा डोक्यावर पाणी करून आपल्याला ते देवांचं वगैरे जे काही कार्य असतील त्याच्यामध्ये करायचं नाही. हा, तुम्हाला जर फ्लो नसेल, एकदम तुम्ही ओके असाल, चौथ्या दिवशी नॉर्मल दिवसात जसं आपण असतो तसं असेल तर मात्र तुम्ही डबल डोक्यावर पाणी घेऊन तुम्ही तिथे उपस्थित राहणं किंवा या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, पण फ्लो असेल तर हे करायचं नाहीये. आता जेव्हा आपल्याला मासिक पाळीचे 4 दिवस होतात तर कसं करायचं असतं, जे मी पिढ्यान पिढ्या चालत आलेलं ते सांगते. जे तर चौथ्या दिवशी जे आहे ते सकाळी स्नान करताना आपण आंघोळ करायची. आता बऱ्याच जणांचं मी म्हणजे माझ्या आजूबाजूला सुद्धा बघते आणि बघितलं सुद्धा आहे, पिरियड संपले चौथ्या दिवशी काय करतात, स्नान करतात आणि बाहेर येतात आणि सगळ्या घरामध्ये लागतात. तर असं करायचं नाही. म्हणजे जे चालत आलं ते तुम्हाला सांगते. आम्ही कसं करतो की चौथ्या दिवशी समजा चौथ्या दिवशी आपण सुरुवातीला डोक्यावरून वगैरे पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर जे आपण डोक्यावरून वगैरे पाणी घेतलेलं आहे तर ते आपण थर्ड दिवसाचं ते आपण त्याला लागलेलं आहोत, म्हणजे ते सोळ पाणी ते झालेलं आहे. तर दुसरं म्हणजे बाहेर अगोदर आपल्याला स्नानाला पाणी देण्याच्या आधी अगोदर आपल्या घरातील आई वगैरे कोणी असेल तर ते बकेटमध्ये पाणी घालून घेतात, आपली मुलगी वगैरे असेल ते वेगळं ठेवतात. आपलं स्नान झाल्यानंतर जे बाहेर ठेवलेलं पाणी आहे किंवा बाहेर वेगळं तापवलेलं पाणी आहे त्या दुरून त्या आपल्या डोक्यावर टाकतात, म्हणजे आपल्या अंगावरून टाकतात. चौथ्या दिवशी हे केलं जातं या पद्धतीने. आणि आपण मग त्यानंतर आपण सगळ्या घरामध्ये वगैरे लागू शकतो. आणि पाचव्या दिवशी स्वतः स्वतः फक्त आपण डोक्यावरून केसावरून पाणी घ्यायचं आणि झालं. पाचव्या दिवशी दुसऱ्यांनी आपल्या अंगावर पाणी टाकण्याची गरज नाही. तर या पद्धतीने आमच्याकडे केलं जातं. आणि या 4 दिवसांमध्ये जे आहे तर घरामध्ये म्हणजे बाजूला बसवलं जातं. जे आपल्या घरातील इतर व्यक्ती असतात मग ते आपल्याला जेवणासाठी वगैरे सगळ्या ज्या गोष्टी देतात, आपल्याला झोपण्यासाठी चटई असेल किंवा वेगळं शॉल असेल, पांघरून असेल ते ते दिलं जातं. आणि मग चौथ्या दिवशी जेव्हा आपण स्नान करतो त्यावेळेला जे काही आपल्याकडे कपडे असतील, जसं की अंथरूण टाकायला असतील, अंगावर घ्यायला घालायला जे काही कपडे दिलेले असतील बदलायला, ते पण सगळे भिजवायचे, भिजवून बाजूला ठेवायचे. मग घरातील दुसरी व्यक्ती त्याच्यावर परत पाणी टाकणार, मग ते नंतर धुवून वगैरे आपण घेऊ शकतो. या पद्धतीने करायचं. आणि या मासिक पाळीच्या 4 दिवसांमध्ये जर आजकाल बघा, आता मी सुद्धा इथे पाळत नाही, मी कशा पद्धतीने करते ते पण मी तुम्हाला सांगते, पण मी अगदी टिपिकल गावाकडचं जे आहे त्या थोड्याशा गोष्टी ज्या आहेत तिकडे आमच्याकडे जे केलं, अगदी मी पण तिकडे होते तेव्हा हेच करायची. तर या पद्धतीने तिकडे व्हायचं सगळं. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की मासिक पाळीचे 4 दिवस म्हणजे काय करतात की फक्त नावाला बाजूला ते आहेत, त्या भांडे धुणार, त्या कपडे धुणार. आता त्यांनी कपडे धुतले की मग त्यांच्या घरातील दुसरे येऊन ते वाळू घालणार. मग ते कपडे धुतल्यानंतर ते पाणी आलं, हे आलं, मग ते धुवून ते दुसऱ्या कसं वाळू घालणार, मग याच्यामध्ये सोळं ओळं कसं. तर असं नाही करायचं. समजा तुम्ही कपडे जरी धुतले, तुम्ही कपडे धुवून बाजूला ठेवले तर त्याच्यावर दुसऱ्या व्यक्तीने की पाणी ओतायचं, ते कपडे त्याच्यावर पाणी ओतायचं आणि त्यानंतर ते त्यांनी कपडे घेऊन पिळून त्यांनी ते वाळू घालायचे. या पद्धतीने ते असायला हवं. बरेच जण भांडे धुतात आणि तेच ओले भांडे वगैरे मग घरातील इतर व्यक्ती घरामध्ये घेऊन जाणार, ते वापरणार. मग याला वेगळं बसण्याला वगैरे अर्थ काय? तर तुम्ही भांडे धुवून जरी ठेवले तर घरातील तुमच्या इतर व्यक्तींना त्याच्यावर पाणी टाकायला लावायचं, ते वाळू द्यायचे आणि त्यानंतर किचनमध्ये किंवा घरामध्ये ते जे भांडे आहेत ते वापरायचे आहेत. म्हणजे गावाकडचं हे तुम्हाला सांगितलं. आता इथे फ्लॅट सिस्टीमला किंवा तुम्ही जिथे कुठे राहता तर तिथे एवढं सगळं बाजूला बसणं वगैरे ते शक्य नाही, जे की आता मला पण शक्य नाही. तर मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला आपण काय करू शकतो की मी जे 4 दिवस असतात मासिक पाळीचे तर ते मी किचनमध्ये जात नाही. आता हे प्रत्येकाला शक्य होईल असं नाही, तर मी माझ्यापुरतं मी ते 4 दिवस किचनमध्ये जात नाही. किंवा किचनमध्ये जरी गेलं तर गॅस जो आहे तो वेगळा ठेवायचा आणि जे काही लागतं आपल्याला फक्त वरण भात भाजी पोळी. 4 दिवस काही मला हे पक्वान्न खायचंय ते पक्वान्न खायचंय हे ते नाही, जे वरण भात भाजी पोळी ते थोडंसं वेगळं घ्यायचं, तेवढा 4 दिवसाचा स्वयंपाक करायचा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. एक तुम्हाला आयडिया. आणि समजा आणि जमतच नसेल तर आपण पूर्ण घरामध्ये वगैरे करू शकता तुम्ही, काही हरकत नाही. पण 4 दिवसामध्ये देवपूजा जी आहे म्हणजे फ्लो जोपर्यंत आहे तोपर्यंत देवपूजा करायची नाही, देवाच्या तिथे वगैरे स्पर्श करायचा नाही. आता तुम्हाला पिरियड्स आहेत किंवा तुमच्या मुलीला पिरियड्स आहेत तर मग अशा वेळेला देवपूजा वगैरे या गोष्टी करायच्या का नाही करायच्या? तर समजा तुमचे मिस्टर, तुमचा मुलगा वगैरे देवपूजा करतात तर त्यांना काय करायला लावायचं, सकाळी त्यांचं स्नान झालं की त्यांनी कुठेच स्पर्श करायचा नाही, त्यांनी कुठेच स्पर्श करायचा नाही. जे तुमच्याकडे काही सोवळं असेल किंवा जे कोरे कपडे असतील की जिथे तुम्ही गेला नाही त्या रूममध्ये, तुम्ही तिथे स्पर्श केलेला नाही, ते कपडे त्यांना आंघोळ झाली की डायरेक्ट बाथरूम मधून तुम्ही तिथे जा, ते कपडे घाला, दुसरीकडे कुठेच लागू नका. डायरेक्ट देवघराजवळ जायचं, देवपूजा करायची आणि त्यानंतर मग ती व्यक्ती घरामध्ये स्पर्श करू शकते. या पद्धतीने तुम्ही करू शकता. मला एका ताईंनी विचारलं पण होतं की ताई आमच्या घरामध्ये मला पण पिरियड्स येतात, माझ्या मुलीला पण येतात, मग 10 दिवस जातात, मग कसं करायचं सेवा वगैरे करण्यासाठी? तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. सकाळी स्नान झालं की कुठेच लागायचं नाही, जी एखादी कोरी साडी ती घालायची, देवपूजा वगैरे करायची आणि मग घरामध्ये लागायचं. बाकी मग तिकडे एकदा घरामध्ये लागालाग झाली की मग त्या देवपूजेकडे, त्या देवघराकडे किंवा त्या सेवेकडे मग जायचं नाही. कारण मग घरामध्ये लागालाग झाली आणि तुम्ही परत जाऊन देवपूजा केली तर मग त्याला अर्थ काय? मग शेवटी लागालाग तर देवाला झालीच. त्याच्यामुळे हे पाळायचं आहे. आणि दुसरं म्हणजे की समजा तुम्ही आता सगळ्या घरामध्ये तुम्हाला कुठे अर्जंट आहे की इथे मला समजा लागावंच लागणार की इथे शिवाशिव होणारच, तर तिथेच प्रयत्न करा. पूर्ण घरामध्ये फिरणं वगैरे जिथे तुम्ही टाळू शकता तिथे आपल्याला टाळायचं आहे. आणि जिथे तुम्ही समजा घरामध्ये जर पूर्ण 4 दिवस तुम्ही लागलेला आहात तर 5व्या दिवशी या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने स्नान वगैरे करायचं आणि 5व्या दिवशी मग घरामध्ये सगळ्या गोमूत्र वगैरे आपल्याला शिंपडायचं आहे. जे काही कपडे असतील, जसं की सोफ्यावरचे कपडे असतील, बेडशीट असतील, जे काही वरचे वरचे पायपुसणे कपडे असतील, हे सगळे 5व्या दिवशी धुवायला काढायचे, ते स्वच्छ धुवायचे, वाळू घालायचे.
किचन ओटा वगैरे जे सगळं असेल ते सगळं साफसूफ करून घ्यायचं, देवघरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, स्वच्छ देवपूजा वगैरे करायची, दारात रांगोळी वगैरे, थोडं म्हणजे एक प्रकारचं आपल्याला प्रसन्नता जी फिलिंग असते स्वतःलाच कुठेतरी असतं की माझी लागालाग झाली, असं झाली, ते दूर होण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी करायच्या. आणि आपली जी रेग्युलर मग दिनचर्या असते किंवा ज्या गोष्टी असतात त्या आपण त्या पद्धतीने करू शकतो. तर कारण इकडे आपण फ्लॅटमध्ये वगैरे जास्त काही पाळू शकत नाही, मग ते सांगण्यामध्ये एवढ्या काही गोष्टी अर्थ नाही, म्हणून हे साधं सोपं, पण ह्या गोष्टी तरी आपण पाळायला हव्यात. श्री स्वामी समर्थ.